सोलापूर शहरामध्ये दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस व सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या वेळी सलग दोन दिवशी घरफोडी व मोटारसायकल चोरीचे गुन्हे घडले होते. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखेकडील अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन त्या ठिकाणाहून तांत्रिक पुरावे गोळा केले होते. त्या अनुषंगाने घरफोडी चोरी करणारे गुन्हेगारांचा शोध सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून घेण्यात आला आहे. सोलापूर शहरातील दोन घरफोडी चोरीचे गुन्हे व एक मोटारसायकल चोरीचा गुन्हा असे एकूण तीन गुन्हे उघडकीस येऊन त्यामध्ये एकूण चौपन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल व घरफोडी करण्यासाठी वापरलेली कटावणी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरचा गुन्हा हा जोडभावी पेठ पोलीस स्टेशन आणि M I D C police station येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली संजय क्षीरसागर पोलीस अंमलदार, महेश शिंदे, अनिल जाधव, अजय गुंड, कुमार शेळके, प्रवीण शेळकंदे, चालक बाळू काळे यांनी केली आहे.